स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, स्वामी माऊली आपल्या सगळ्यांच्या पाठीशी किती ठामपणे उभी असते आणि आपल्या भक्ताला त्रास होऊ नये याची ती किती काळजी घेत असते आणि ह्याचा अनुभव, प्रचिती सर्वच भक्तांना कोणत्या ना कोणत्या प्रकारे, कोणत्या ना कोणत्या मार्गाने येतच असते. स्वामी माऊलीचा कृपेचा हा पदोपदी अनुभव आपण घेत असतो. प्रत्येक श्वासात स्वामी कृपा आपण अनुभवत असतो. स्वामी समर्थ हे विश्वाचे नाथ आहेत. आपल्या भक्तांवर त्यांचे अनन्य प्रेम आहे. आपल्या मुलांना ते आपल्या कृपाछत्राखाली पूर्णपणे संरक्षण देतात. त्यांच्या नखाला सुद्धा धक्का लागू नये म्हणून ते जपत असतात. हे पदोपदी आपल्याला सगळ्यांना जाणवत असते. स्वामी कृपेचा मेघ बरसतच असतो. त्यात न्हावून निघताना अंतःकरणात प्रेमाचा उमाळा दाटून येतो. एक एक आठवणीला उजाळा देता देता मन कसं अगदी भारावून जातं. स्वामी कृपेचा हा अनुभव शब्दबद्ध करण्याचा छोटासा प्रयत्न संजय आचार्य यांनी केलेला आहे. ते म्हणतात की पनवेल गावदेवी स्वामी मठाचे जे व्यवस्थापक श्री सुधाकर घरत यांनी स्वतःच्या हाताने बनवून स्वामींचा एक सुंदर फोटो स्वामींच्या साधनेवरून पनवेलच्या मठात त्यांना दिला होता. हा फोटो त्यांनी बडोद्याला आपल्या घरात लावला होता. परंतु त्यांना एक दिवस जाणवलं की त्यांना त्रास देण्यासाठी कर्णपिशाचिनीने त्यांच्या घरात प्रवेश केला आहे. ज्यावेळेस त्यांना ही चाहूल लागली त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि घरातील सगळ्यात वरच्या मजल्यावर ते झोपलेले होते. कर्णपिशाच्याच्या अस्तित्वाची जाणीव होताच ते वरच्या मजल्यावरनं खाली उतरून स्वामींच्या फोटोजवळ आले. स्वामींच्या फोटोजवळ पोचताच कर्णपिशाचिनी त्यांच्यासमोर काही अंतरावर बसली, कारण त्यांच्या लक्षात आलं की मी स्वामींच्या जवळ बसलो आहे आणि ती मला काहीच करू शकत नाही. परंतु तिला त्रास देण्यासाठीच पाठवले गेले होते आणि म्हणून ती त्यांना त्रास देण्यासाठी समोर बसली होती. त्यावेळेला आचार्यांना काही समजेनासे झाले. ते खूप घाबरले होते आणि गोंधळून आळीपाळीने स्वामींकडे बघत होते आणि तिच्याकडे बघत होते. परंतु त्यांच्या हळूहळू लक्षात आलं की स्वामी फोटोत स्वामी अगदी सगुण रूपाने अवतीर्ण झाले आहेत. त्या फोटोत स्वामी व्याघ्रजिनावर बसले आहेत आणि खाली वाघाचा जबडा आहे. आणि त्यांना असं जाणवलं की स्वामींनी हात हलवून वाघाचा जबडा उघड म्हणून त्यांना खूण केली. ते बघतच होते आणि बघता बघता अक्षरशः चमत्कार घडला. त्यांच्या लक्षात आलं की आपण पाहतो आहोत आणि वाघाने जबडा पूर्ण उघडलेला आहे. आणि त्या क्षणीच त्या कर्णपिशाचिनीला त्या वाघाने पूर्णपणे गिळंकृत केलं. कर्णपिशाचिनी तिथेच बसलेली होती आणि जिथे ती बसली होती तिथून ज्या विद्युत वेगाने चुंबकीय क्षेत्राप्रमाणे वाघाच्या जबड्यात ती खेचली गेली, ते दृश्य अगदी बघण्यासारखे होते आणि अविश्वसनीय असे चमत्कारिक ते जे दृश्य होते ते पाहून आचार्यांना जाणवलं की हे खूप भयंकर आहे, ह्याच्यावर सर्वसाधारणपणे माणूस विश्वास नाही ठेवणार. परंतु ही घडलेली घटना अगदी सत्य होती आणि त्यामुळेच ते सुद्धा अतिशय अवाक झाले की हे असं कसं घडलं. हे फक्त श्री स्वामींच्याच बाबतीत घडू शकतं आणि हे फक्त श्री स्वामीच करू शकतात. ह्याच्यातून काय झालं, ज्यांनी तिला पाठवले होते त्या कर्णपिशाचिनीला ह्यांना त्रास देण्यासाठी, त्या माणसाला श्री स्वामींनी, स्वामी माऊलींनी हे दाखवून दिले होते की माझ्या भक्ताला त्रास देऊ नकोस, अशी तू हिंमत केलीस तर त्याचे काय परिणाम होतात हे आत्ताच बघितले आहेस. सिद्धी देणारे स्वामीच, पण वाईट कामासाठी आणि विशेषतः त्यांच्या भक्तांच्या विरुद्ध जर त्याचा वापर होत असेल तर ते बघून तिला काढून घेणारे पण स्वामीच. रामालाही त्यांनीच बनवले आणि रावणालाही त्यांनीच बनवले. त्यांनी ती सिद्धीच त्या माणसाकडनं काढून घेतली ज्या माणसाने त्या कर्णपिशाचिनीला ह्यांच्या मागे पाठवलेले होते आणि त्यासाठीच त्या माणसाकडून ती सिद्धी काढून घेण्याचा अर्थातच अधिकार स्वामींनाच होता आणि म्हणून त्यांनी ती सिद्धीच त्या माणसाकडनं काढून घेतली. आणि कर्णपिशाचिनीला ज्याने पाठवले होते तो माणूस स्वतःच्या वाईट योनीच्या गुरूंकडे हा संदेश देऊन बडोदा सोडून पळूनच गेला.
अशी ही स्वामींची कृपा पाहून त्यांच्या डोळ्यात अश्रूच आले, अश्रू उभे राहिले. स्वामींच्या कृपेला अंतच नाही हो. त्यांच्या भक्तांना कळीकाळाचे भय उरतच नाही, हे सदैव आपण अनुभवत असतो. आपल्या भक्तांवर अगदी मुक्त हस्ताने कृपेची उधळण ते करत असतात. हजार हातांनी ते कृपा बरसत असतात. तेव्हा वाटतं आपली झोळी फाटकीच आहे. त्यांची कृपा कुठे कुठे आपण झोळीत मावून घेणार आहोत, ठेवून घेणार आहोत, भरून घेणार आहोत. देणाऱ्याचे हात मोठे असले तरी आपली झोळी मात्र अपुरी पडते. देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी, अशी आपली झोळी खरोखरच दुबळी पडते. कितीतरी स्वामी आपल्याला देतात, आपण किती आणि काय काय स्वामींकडनं घ्यायचं हो. खरंच स्वामींची ही लीलया अगाध आहे, ही किमया अगाध आहे आणि अनेक प्रकारे स्वामी अशी आपल्याला लीला दाखवत असतात. स्वामींचे किती उपकार मानावेत, किती आभार मानावेत तेवढे कमी आहेत. श्री स्वामी महाराज सदैव असेच त्यांच्या भक्ताशी पाठी उभे राहू देत, त्यांचं संरक्षण करू देत आणि सगळ्यांना त्यांची प्रचिती, त्यांचा अनुभव त्यांनी द्यावा आणि संकटातनं त्यांच्या सर्वच भक्तांना त्यांनी वाचवावं, संकटापासून त्यांना दूर ठेवावं, संकटात त्यांना हात द्यावा. त्यांचा जो तारक मंत्र आहे तो त्यासाठीच आहे, ज्यामुळे संकटातनं प्रत्येक माणूस वाचू शकतो. जो त्या तारक मंत्राचा रोज ध्यान करतो, तो म्हणतो, जपतो, जपतो, तेव्हा स्वामी न सांगता भक्ताला त्यांचा हात देतातच. तेव्हा भक्त हो, स्वामींवर नुसती भक्ती नका करू, तर मनापासून, अंतःकरणापासून भक्ती करा आणि त्यांची श्रद्धा मनात कायम ठेवा. तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणारच नाही. तुमचे काही अनुभव असतील तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा, तुमचा फोन नंबर कळवा. मी नक्की तुमचा फोन नंबर घेऊन तुमच्याकडनं ती माहिती नक्की घेईन आणि अशीच ही माहिती ह्यांच्यासारखीच मीही यूट्यूबवरती प्रसिद्ध करेन. तुमचे अनुभव जरूर कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, नक्की शेअर करा, सगळ्यांना ही माहिती कळू देत. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर शेजारच्या क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन अनुभवाचे व्हिडिओ पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ.